नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगलीमध्ये कल्पद्रुम क्रीडांगणावर श्रीराम भक्ती उत्सवात सातव्या दिवशी लेझर शोमधून श्रीराम कथा दर्शनानं सांगली राममय झाली. यावेळी सांगली आणि पंचक्रोशीतील हजारो रामभक्त तल्लीन होऊन लेझर शोमध्ये दंग झाले. क्रीडाई संस्थेनं आरक्षित केलेल्या तारखा बदलून श्रीराम भक्ती उत्सवासाठी कल्पद्रुम क्रीडांगण उपलब्ध होण्यासाठी खूप मोलाची मदत केल्याबद्दल क्रीडाईच्या जयराम सगरे आणि पदाधिकारी टीमचा सत्कार करण्यात आला. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, क्रीडाई संस्थेनं कल्पद्रुम क्रीडांगण यांच्या कार्यक्रमासाठी आरक्षित केलं होतं. मात्र हे क्रीडांगण श्रीराम भक्ती उत्सवासाठी सर्व प्रकारे योग्य असल्यानं क्रीडाईनं त्यांच्या तारखा बदलाव्या, क्रीडांगण उपलब्ध करून द्यावं अशी त्यांना विनंती केली. त्यांनी आमची विनंती मान्य केली म्हणून सांगलीकरांना अयोध्येला न जाता सांगलीतच श्रीराम दर्शनाचा लाभ झाला, हे त्यांचं सहकार्य मोलाचं आहे असं म्हटलंय. क्रीडाई संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते अयोध्या भगवान यात्रेकरू 10 भाग्यवान लकी ड्रॉ सोडत काढण्यात आली. पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आयोजित झक्कास गणराय माझा खास या सार्वजनिक घरगुती गौरी गणपती आरास स्पर्धा 2023 विजेत्यांना संजय कोटणीस, आदिराज घोरपडे, पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरित करण्यात आले. विजेते याप्रमाणे: घरगुती गौरी आरास सजावट प्रथम क्रमांक श्वेता शेटे, यशवंतनगर 7000 रुपये, द्वितीय क्रमांक सोनाली सरनाथे, भक्तीनगर 5000, तृतीय क्रमांक मयुरी माळी 3000, घरगुती गणपती आरास सजावट सारंग पाटील, यशवंतनगर प्रथम क्रमांक 7000, रवींद्र पोद्दार, टिळक चौक 5000, तृतीय क्रमांक विभागून तृप्ती कोळी, सांगलवाडी 1500, निखिल माने, विश्रामबाग 1500, उत्तेजनार्थ किरण कांबळे, खणभाग 2500, उल्लेखनीय सजावट ट्रॉफी सागर साळुंके, खणभाग, अभिजित तुपारे, सांगलवाडी, विनायक सुतार, कर्नाळ रोड. सार्वजनिक गणपती प्रथम क्रमांक गणपती पेठ व्यापारी गणेशोत्सव मंडळ 21,000, द्वितीय कापडपेठ गणेशोत्सव मंडळ 15,000, तृतीय सावकार गणपती मंडळ कॉलेज कॉर्नर सांगली 11,000, उल्लेखनीय सजावट ट्रॉफी संग्राम चौक कला क्रीडा मंडळ गावभाग, पटेल चौक गणेशोत्सव मंडळ यांना देण्यात आली. यावेळी क्रीडाचे जयराम सगरे, दिलीप पाटील, जयेश हरिया, सुरेश केरीपाळे, शैलेश पवार, डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशन, पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य आणि सांगली आसपासच्या परिसरातील रामभक्त हजारोच्या संख्येनं उपस्थित होते.